मेट्रोसिटी ऍक्ट गुन्ह्यातील फरार आरोपी तब्बल एक महिन्यानंतर जेरबंद वसंतनगर डीपी पथकाची उल्लेखनीय कामगिरी नांदेड रेल्वे स्थानकावरून आरोपीस केले जेरबंद वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या श्री शिवाजी शाळेसमोरील रस्त्यावरून एका मुलीला जबरदस्तीने गाडीवर बसवून वाशिम रोडवरील वरील निंबीकडे जाणाऱ्या मार्गावरील पेट्रोल पंपालगत उभ्या असलेल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला त्या मुलीचे डोके मारून तिला गंभीर जखमी करून जबर मारहाण केल्याची घटना दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी वर्ष राहणार मांडवा याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली होती या तक्रारीवरून वसंतनगर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध विविध कलमांमुळे तसेच ॲट्रोसिटी अॅक्ट व पोक्सो कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले होते तर घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर हे करीत होते गुन्हा घडल्यापासून आरोपी किशोर संजय आडे हा फरार झाला होता तर पोलीस आरोपीचा शोध घेत होते गोपनीय खबऱ्यामार्फत वसंतनगर पोलीस स्टेशन डीबी पथकाचे अशोक चव्हाण मुन्ना आडे व संजय पवार यांना असे कळाले की घटनेतील आरोपी हा नांदेड रेल्वे स्थानकावर असून तो मुंबईच्या दिशेने पळण्याच्या तयारीत आहे ही संपूर्ण माहिती वसंतनगर पोलिस स्टेशनचे ठाणेदार शांतिकुमार पाटील यांना दिली वरिष्ठांना या संदर्भात माहिती देऊन ठाणेदार पाटील यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकाचे अशोक चव्हाण मुन्ना आडे व संजय पवार यांनी नांदेड रेल्वे स्टेशन गाठत अत्यंत शितापिने आरोपी किशोर संजय आडे यास पकडून येथे आणले व उपविभागीय पोलीस कार्यालयात सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांच्या समक्ष त्यास हजर केले सदर आरोपीला न्यायालयाने तीन दिवसाचा पीसीआर दिल्याची माहिती वसंतनगर पोलिसांनी दिली आहे